नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच शासनाकडून ग्रामसेवक या पदासंदर्भातला एक नवीन जी आर आलेला आहे, ज्याच्यामध्ये काहीतरी महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. त्याच्या नावामध्ये, त्याच्या पगारामध्ये, त्याच्या प्रमोशनमध्ये काय काय बदल झालेले आहेत याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बघा, ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे नामाभिधान ग्रामपंचायत अधिकारी करण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस चा हा जो आहे तर तो जी आर आहे. या जी आर मध्ये काय काय गोष्टी म्हटलेल्या आहेत मित्रांनो, त्या सर्व गोष्टी आपण बघूया. सगळ्यात आधी ग्राम विकास विभागाच्या अखत्यारीत येणारं पद ते म्हणजे ग्राम विकास सॉरी ग्रामसेवक याचा किती वेतन श्रेणी मित्रांनो, एस एट. आणि ग्राम विकास अधिकारी याची वेतन श्रेणी किती आहे, एस बारा. ही दोन्ही पदं आता एकत्रित करण्यात येणार आहे. म्हणजे एस एट ही सॅलरी लेवल आहे मित्रांनो, जेवढं मोठा अंक असतो तेवढी जास्त सॅलरी भेटते. S eight plus S twelve ही दोन्ही पदं आता एकत्रित करून एक नवीन पद निर्माण करण्यात येत आहे, त्याचं नाव असेल ग्रामपंचायत अधिकारी. काय असेल? ग्रामपंचायत अधिकारी. म्हणजे भविष्यात जी भरती येईल ना मित्रांनो, तर तिचं नाव ग्रामसेवकची भरती नाही राहणार, ग्रामपंचायत अधिकारी ही भरती असणार आहे. सध्या अस्तित्वात असलेला ग्राम विकास अधिकारी हे पद आता रद्द केलं जाणार आहे मित्रांनो. हे पद रद्द केलं जाणार आहे, म्हणजे नवीन या पदासाठी कोणतीही भरती किंवा प्रमोशनद्वारे करण्यात येणार नाही. ग्रामसेवक हे पद पण नंतरचं नाव बदलून याचं ग्रामपंचायत अधिकारी हेच पद जे आहे तर ते असणार आहे. पुढे सध्या अस्तित्वात असलेल्या ग्राम विकास अधिकारी या पदाचे वेतन संरक्षित करून ही पदे मृत संवर्गामध्ये वर्गीकृत करून रिक्त होणाऱ्या या पदांवर ग्रामपंचायत अधिकारी हे नामाभिधान असणाऱ्या एस एट वेतन श्रेणीतील एकाच पदावर नवीन नियुक्ती करण्यात येणार आहे. म्हणजे ग्राम विकास अधिकारी हे जे पद होतं तर ते रद्द केलं जाईल. त्याचं वेतन श्रेणी किती होती मित्रांनो, एस बारा होती. तर त्याच्या आधी आता ग्राम विकास अधिकारी येईल ज्याची वेतन श्रेणी एस एट असेल. म्हणजे त्यांनी एस ट्वेल्वचं हे जे पद होतं तर ते डायरेक्टली रद्द करून टाकलं. ग्रामसेवकाची जी वेतन श्रेणी होती तीच यांनी ती वेतन श्रेणी इथं कंटिन्यू ठेवलेली आहे. ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून ग्रामपंचायत अधिकारी हे पद निर्माण केल्याने आवश्यकतेनुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये सुधारणा देखील जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. पुढे याच्यामध्ये तुमचं प्रमोशन कशा पद्धतीचं असणार आहे लक्षात घ्या. जेव्हा तुमची निवड होईल तर ती निवड कशासाठी असेल मित्रांनो, ग्रामपंचायत अधिकारी. तुम्ही ग्रामपंचायत अधिकारी होणार आणि तुमची सॅलरी किती असेल, एस एट नुसार तुमची सॅलरी जी आहे तर ती असणार आहे. एस एट नुसार सॅलरी असल्यानंतर जेव्हा तुमच्या सर्व्हिसचे दहा वर्ष कंप्लीट होतील तेव्हा तुम्हाला एक प्रमोशन मिळणार आहे विस्तार अधिकारीचं.
तुम्ही विस्तार अधिकारी ज्यावेळी तुमची सॅलरी डायरेक्ट एस चौदा होऊन जाते, म्हणजे तुम्ही P S I, S T I, S O या लेवलला जाऊन लागतात, तुमची अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढे तुमची सॅलरी जाऊन लागते. पुन्हा तुम्हाला दुसरा लाभ भेटतो तुम्हाला तीस वर्षाच्या सेवेनंतर, तीस वर्ष सेवेनंतर कुठून इथून तीस वर्ष कॅल्क्युलेट करावं लागतं ते सहाय्यक गट विकास अधिकारी हे भेटेल आणि याची सॅलरी एस पंधरा असेल मित्रांनो. म्हणजे लघु लेखन वगैरे हे जे पद असतात ना ते त्यांची कशी हायर सॅलरी असते, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार एक लाख बत्तीस हजार तीनशे तीस तीस वर्षाच्या सेवेनंतर. आणि पुन्हा तुम्हाला एक तिसरा लाभ भेटणार आहे विस्तार अधिकारीचा, सॉरी विकास गट विकास अधिकारीचा एस ट्वेंटीचा छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे असा जो आहे तर तो तुम्हाला लाभ भेटणार आहे. म्हणजे या पदानंतर तुम्हाला काही चांगले प्रमोशन भेटणार आहे. पहिला प्रमोशन विस्तार अधिकारी, दुसरं प्रमोशन सहाय्यक गट विकास अधिकारी आणि तिसरं प्रमोशन गट विकास अधिकारी म्हणून जे आहे तर ते तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे जरी तुम्ही आले तरी तुम्ही जे एमपीएससी मार्फत जे पद भरले जातात राज्यसेवेमध्ये तर ती त्या पदापर्यंत तुम्ही जे आहे तर ते जाऊ शकतात. ही नक्कीच जे आहे तर ती अशी चांगली अशी बाब आहे. तर आता ग्रामसेवक हे पद राहणार नाही, तर त्याच्या आधी ग्राम विकास सॉरी ग्रामपंचायत अधिकारी असं जे असणार आहे तर ते पद इथं असणार आहे. तर याच माहितीसाठी आपण हा जो आहे तर तो व्हिडिओ बनवला होता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.